नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ देण्याचं महत्त्वाचं तात्पर्य म्हणजे गेल्या आठ दिवसापासून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी माझ्या पर्सनल व्हॉट्सअपवर मला तूर पिकासंदर्भामध्ये तिथं प्रश्न विचारलेले होते आणि जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की तुरीचं पीक शेंगा अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे, तर त्याच्यासाठी फवारणी सुचावी किंवा औषधं सांगावी. तर जेवढ्या पण शेतकऱ्यांनी आपल्याकडं प्रश्न विचारलेले त्या सर्व शेतकऱ्यांना मी त्यांच्या समस्येनुसार त्या ठिकाणी जी काही कीटकनाशक आहे ती फवारणीसाठी सांगितली. परंतु शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी असं म्हणणं आहे की तुम्ही फवारणीमध्ये एकही टॉनिक आम्हाला सांगितलं नाही, केवळ अळीनाशकाचा फवारणीमध्ये मी शेतकऱ्यांना वापर करायचा सांगितलं होता. बरेच शेतकरी म्हणले की टॉनिक, मायक्रोन्यूट्रियन्स याचा वापर फवारणीमध्ये करावा का, तर त्याच संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ पहा, मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की नेमकी खरं काय आहे, टॉनिकचा वापर अशा अवस्थेत करणं गरजेचं आहे का आणि त्याचा फायदा होतो का. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही तूर आहे, आता या ठिकाणी तुम्ही ही तूर बघताय, शंभर टक्के ही आपली तूर आहे, शंभर टक्के शेंगा अवस्थामध्ये आहे, त्याच्यामध्ये कुठेही आता फुलं बाकी राहिलेली नाही आहे, शेंगा अवस्थामध्ये शंभर टक्के तूर आलेली आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो तूर पिकावरती जास्तीत जास्त अळीचा प्रादुर्भाव होणं साहजिक आहे, कारण हिच्या पिकावरती ज्यावेळेस अळींना खाण्यासाठी अन्न निर्माण झालेलं असतं त्यावेळेस कोणतंही पीक असो तिथं अळीचा प्रादुर्भाव होणे साहजिक असते. मग अशा अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव झाला तर फवारण्या काय करायच्या? तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रियन्स, टॉनिक वापरण्याची तिथं बिलकुलही गरज नाही. मायक्रोन्यूट्रियन्स आणि टॉनिकचा वापर आपल्याला कधी करायचा शेतकरी मित्रांनो, जर पन्नास टक्के फुलोरा अवस्था आहे आणि कुठे तूर पीक तुमचं शेंगा अवस्थेमध्ये यायला सुरुवात झाली तर अशा वेळेस तुम्ही टॉनिक आणि मायक्रोन्यूट्रियन्सचा वापर हा करू शकता. पण आता शंभर टक्के शेंगा आहे तर मग फवारणीमध्ये नेमकी आपल्याला याचा वापर करणं गरजेचा नाही. म्हणजे उगाचच अशा अवस्थेमध्ये जर अळीचा प्रादुर्भाव झाला तर काय करतात शेतकरी, दुकानदाराकडे जातात. मग दुकानदार काय करतो, तुम्ही सांगतात अळीचा प्रादुर्भाव झाला आहे तर ते काय अळीनाशकासोबत एक पिल्लू लावून देतो दुकानदार. आता त्याचा प्रश्न असा असतो की त्याला दोन पैसे कमवायचे असतात, परंतु आपण शेतकरी मित्रांनो आपला खर्च कमी करण्याच्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी समजलं पाहिजे की आता मायक्रोन्यूट्रियन्स किंवा जे काही टॉनिक आहे त्याची बिलकुल गरज नाही. मग अशा अवस्थेमध्ये केवळ आपल्याला घरडा कंपनीचं जे काही हमला पाचशे पन्नास आहे, बेस्ट अळीनाशक आहे शेतकरी मित्रांनो, त्या अळीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा. किंवा मग शेतकरी मित्रांनो प्रोफेक्स सुपर आहे, प्रोफेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन, त्या अळीनाशकाचा तुम्ही फवारणीमध्ये तिथं वापर करा. किंवा मिसाईलसारखं औषध आहे त्याचा वापर करा शेतकरी मित्रांनो. किंवा मग इंडोक्झा कार्बे ही जी काही अळीनाशक आहे तर अशा अळीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा. किंवा तुम्हाला जर थोडंसं महागडं घ्यायचं असेल तर तुम्ही डेलिगेट घ्या, ॲम्प्लिगो घ्या, ही औषधं स्पेशली अळीसाठी त्या ठिकाणी आहेत, त्याचा वापर फवारणीमध्ये करायचा. त्याच्यासोबत कोणत्याही प्रकारचं टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट्स वापरण्याची बिलकुल त्या ठिकाणी गरज नाही. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो तुम्ही झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो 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 पन्नास या विद्राव्य खताचा प्रति वीस लिटरसाठी शंभर ग्राम असा वापर करू शकता. विद्राव्य खताचा झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास. बाकी मायक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक अजिबात त्या ठिकाणी वापरायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो, आणि खर्च वाढीव आपल्याला करून घ्यायचा नाही, कारण अशा कंडिशनमध्ये त्याची गरज नाही. त्यामुळे त्याचा अजिबात तुमच्या पिकाला फायदा होणार नाही, उलट तुमचा खर्च होणार आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.